बातमीपत्रात अर्थातच पहिली बातमी महाराष्ट्राच्या रणसंग्रामाची. राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रचाराची पहिली सभा घेत कोल्हापुरात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. सभेला पक्षाध्यक्ष शरद पवारांसह राष्ट्रवादीचे सर्व दिग्गज नेते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी महायुतीवर सडकून टीका केली. भाजप धार्मिक तेढ निर्माण करत असून सामाजिक ऐक्याला सुरुंग लावण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप शरद पवारांनी केला. राष्ट्रवादी सत्तेवर आली तर 100 दिवसात कोल्हापूरचा टोल बंद करणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली. यावेळी अजित पवारांचा सिंघम अवतारही कोल्हापूरच्या जनतेला पाहायला मिळाला.
आजपर्यंत आमचा पक्षामध्ये साधू संतांचा पक्ष हा दावा भारतीय जनता पार्टीचे लोक करत होते, पण अलीकडच्या काळातले त्यांचे व्यवहार बघितल्यानंतर भारतीय जनता पक्ष साधू संतांचा पक्ष नाही, संधी साधूंचा पक्ष आहे. आज एवढ्या आणि असल्या लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. दाल में काला असं म्हटलं जातं, पण आता काले में दाल अशी भाजपची अवस्था झालेली आहे.
सामनामधून सांगितलं जातं, घटस्फोटाच्या गोष्टी करू नका. त्यांचं म्हणणं असं, म्हणजे आम्हाला कधी शिकवलं होतं राजकारणामध्ये, पत्नीची अति कामेच्छा हे सुद्धा घटस्फोट मिळण्याचे कारण ठरू शकते. तर काय चाललंय चर्चा? घटस्फोट कशासाठी? कुठली कुठली उदाहरणं देत आहे? त्यांनी ते सांगितल्यावर विनोद तावडे म्हणतात, कामुक नवऱ्याला जशी बायको सोडून देते तशीच बिनकामाच्या बेकार व बायकोवर अवलंबून असलेल्या नवऱ्यालाही बायको सोडते. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? राजकारणामध्ये कसली उदाहरणं देतात? कोण नवरा, कोण बायको? आणि उद्या 144 144 झाल्यानंतर मग कोण बायको कोण आणि नवरा कोण? कसली चर्चा आहे राजकारणामध्ये? अशी चर्चा मी कधी पाहिलेली नाही.
प्रशांत ठाकूर आमच्या काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणतोय की त्या टोलच्या बद्दल काही निर्णय घ्या. मी सांगितलं 1000 कोटी रुपये सिडकोनी द्यावेत, 200 कोटी रुपये MMRD ने द्यावेत, 1200 कोटी रुपये देऊन टाका, टोल सगळा माफ झाला असता.
परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी झालं नाही. मी मगाशीच सांगितलं, जे आमच्या हातामध्ये असतं ते आम्ही त्या ठिकाणी तातडीने निर्णय घेतो. मी आज कोल्हापूरकरांना सांगतो, ज्या पद्धतीनं बंद पाईपलाईन मधनं पाणी आणण्याच्या बद्दलचा निर्णय मी तुमच्याकरता घेऊन दाखवला, उद्याच्या काळामध्ये सर्वात जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडून द्या. 100 दिवसामध्ये कोल्हापूरचा टोल मी बंद करून दाखवेन. आरआरचं भाषण ऐकल्यानंतर तटकरे साहेब आता सटकलीये, आता आमची माझी सटकलीये. आता काही झालं तरी आमच्या जनतेला राग यायला लागलाय. मला राग येतोय, मला राग येतोय.
दरम्यान काँग्रेसच्या स्क्रीनिंग कमिटीची नवी दिल्लीतली बैठक आता संपल्यात. काँग्रेसने 174 जागांचं स्क्रीनिंग पूर्ण केलंय, मात्र अजूनही.